जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी या आर्वीच्या प्रांगणामध्ये आमच्या शाळेमध्ये भिसे साहेब जे वकिली व्यवसाय करतात, ॲडव्होकेट आहेत, त्यांचं सुरुवातीला साहेब तुमचं स्वागत या ठिकाणी. आणि आमचा शाळेचा शनिवारचा उपक्रम गेला महिनाभर चालू आहे आणि मुलाखत सदर म्हणून मुक्तांगण आम्ही नाव दिलेलं आहे. तर ते सदर आम्ही या ठिकाणी त्या सदरामध्ये त्यांची मुलाखत घेत आहोत. साहेब नमस्कार. आपण आपलं ऑफिस नेमकी कोणत्या ठिकाणी आहे?
माझं ऑफिस कोल्हेमाळा रोडला नारायणगाव या ठिकाणी ऑफिस आहे माझं.
आणि ऑफिसमध्ये जे समजा क्लायंट वगैरे येतात त्यांना कोर्टापासून म्हणजे अंतर वगैरे का ऑफिसचं जास्त?
मुळात नारायणगाव ते जुन्नर हे 16 किलोमीटर अंतर आहे आणि माझं गाव येडगाव असल्यामुळं मी माझं ऑफिस नारायणगावला एक सेंटर पॉईंटला घेतलेलं आहे.
त्याचा काही परिणाम व्यवसायावर वगैरे होतो का काही?
मुळात मी सर सकाळी 9 वाजता ऑफिसला येतो, त्याच्यामुळे 9 ते 10:30 10:45पर्यंत मला तेवढा वेळ असतो. त्याच्यामुळे कोर्टामध्ये चालणाऱ्या केसेसबाबत मी पाहणी करून, कागदपत्रांची पाहणी करून करतो किंवा जर कोणी पक्षकार जर आले तर त्यांच्याशी चर्चा वगैरे करून नंतर मी माझं काम करायला सुरुवात करतो.
तर तुमचे वकिली व्यवसाय किंवा वकिली कोर्स करत असताना तुम्हाला शिक्षणाची अट वगैरे काही?
शिक्षणाची अट तर अजूनपर्यंत तर काहीच नव्हती आणि वयोमर्यादा पण देखील काही नव्हती त्याच्यामध्ये.
मला असं वाटतं की तुमचं जे तुम्ही ॲडव्होकेट झाले ते वयाच्या 45 किंवा 40 40व्या वयामध्ये झाले.
मी वयात माझं पदवीचं शिक्षण 1997 साली झालं. त्याच्यानंतर मी 14 वर्षानंतर 2011मध्ये याला लॉला मी ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर मी माझं शिक्षण 3 वर्षामध्ये कंप्लीट केलं.
म्हणजे तुम्हाला तुमच्या वकिली व्यवसायामध्ये किंवा वकिली कोर्समध्ये क्राईमचा विषय असेल, क्राईमच्या बाबत म्हणजे अगोदर काही बॅकग्राऊंड वगैरे होतं काही असं काही?
नाही, क्राईमचं वगैरे काही बॅकग्राऊंड वगैरे नव्हते. आजोबा माझे कुस्तीपट्टू होते, आमचं शेती व्यवसाय होता, त्याच्यामुळं गुन्हेगारी पार्श्वभूमी आमच्या कुटुंबाला कुठलीच नाही.
पण तुम्हाला त्यातलं बारकावे माहीत असल्यामुळे आवड असावी असं वाटतं.
सामाजिक काम करत असताना सर बऱ्याचशा गोष्टींचा समाजामध्ये माहिती होतं, लक्षामध्ये येतं, आजूबाजूला काय चाललं आहे ते लक्षामध्ये येतं आणि TV आहे, माध्यमं आहेत बरीचशी, त्याच्यातून आम्हाला समजतं.
वयाच्या 22व्या किंवा 25व्या वर्षामध्ये शिक्षण, आर्थिक संपत्ती 30पर्यंत असावी असं म्हटलं जातं किंवा मिळतं. तर तुमचं शिक्षण हे जर 35व्याच वर्षी झालं तर तुम्हाला काही अडचणी आल्या का शिक्षण घेताना?
मुळात माझं शेती व्यवसाय होता. शेती व्यवसाय करून मला वकिलीची आवड असल्यामुळं मी वकिलीचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात मला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आलेल्या नाही, कारण मी शेती पाहून वकिली शिकत होतो.
कॉलेजमध्ये तुम्ही टॉपर होते?
हो, कॉलेजमध्ये मी तिन्ही वर्षाला रँक होल्डर आहे.
कारण कुठेतरी फ्लेक्स लागलेले वाचनात आलेले होते आमच्या, म्हणजे तुम्ही त्या रँकमध्ये होता.
हो.
मग आता सध्या तुमची वकिली व्यवसाय जास्त करून कोणत्या कोर्टात आहे?
मी सोमवार ते गुरुवार जुन्नर कोर्टामध्ये असतो. दिवाणी केसेस आहेत, फौजदारी केसेस आहेत, महसूलच्या केसेस आहेत, या सर्व केसेस मी पाहतो. त्याच्यात शुक्रवारी आम्हाला सिनियर डिव्हिजन खेड असतं, तर तिथं आम्ही खेडला काम करतो. आणि दरम्यानच्या काळामध्ये समजा जर दुसऱ्या कुठल्या कोर्टामध्ये जर काम असेल तर आम्ही त्याही कोर्टामध्ये जातो मी.
तुम्हाला देशामध्ये कोणत्या कोर्टात प्रॅक्टिस करता येतं?
आम्हाला संपूर्ण भारतामध्ये कुठे प्रॅक्टिस करता येते.
त्याच्यासाठी काही शिक्षणाची अट वगैरे?
नाही, तसा वेगळा क्रायटेरिया नाही त्याच्यासाठी, आपण काम करू शकतो. मी तुम्हाला सांगितलं मध्ये की मी उत्तराखंडला सुद्धा एक बेल दाखल केला होता. राजस्थानमध्ये सुद्धा मी एका चेकच्या केस संदर्भात गेलेलो आहे आणि आता मी नागपूरला जाणार आहे कामानिमित्त.
मधल्या काळात गोव्याला देखील,
एक गोव्याला देखील एक केस दाखल केली होती मी सर.
म्हणजे तुमचं पूर्ण देशामध्ये कुठेही बी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता.
हो सर, मी देशामध्ये कुठे काम करू शकतो.
म्हणजे बाकीचे काही वकील असतात नोटरी वगैरे, हे काय प्रकार आहे नेमकी त्याबाबत सांगाल का?
मुळात कसं होतं सर, वेगळा काही तो प्रकार नाही. मुळात जो दस्तऐवज आपण जर समजा रजिस्टर करू शकत नाही तर तो आपण तो नोटरीद्वारे करू शकतो, पण त्याला देखील कायदेशीर मान्यता आहे.
जिल्हा न्यायालयामध्ये कधी केस लढलात का?
हो सर, जिल्हा न्यायालयामध्ये केस लढले आहे आणि आता पण जिल्हा न्यायालयामध्ये देखील काम करत आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज बालगुन्हेगारी जास्त वाढली, तर त्याच्यासाठी आपल्याला मुलांना काय संदेश द्यावा?
बरोबर, बालगुन्हे. मुळात मला असं वाटतं आहे की हे मोबाईलचा वाढता वापर, कारण मोबाईलवर सर्व काही पाहायला मिळतं, एका क्लिकवर जे पाहिजे ते पण पाहायला मिळतं, अनावश्यक गोष्टी पण पाहतात. त्याच्यामुळं काय होतं, त्याचा कुठंतरी एक दुष्परिणाम होऊ लागलेला आहे आणि या सर्वांना कुठंतरी आई वडील पण जबाबदार आहात. कारण मुळात असं आहे की आपली मुलं काय करतात, काय वाचतात, त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. त्या मुलांचा अभ्यास घेणं गरजेचं आहे, त्यांच्यासमोर संभाषण गरजेचं आहे, त्याच्यासोबत तू संभाषण गरजेचं आहे, त्याच्यासोबत तू आज काय शिकलाय, आज काय शिकवलं, आज कोणत्या सरांनी तुला काय सांगितलं, हे त्याच्याशी एक संभाषण होणं गरजेचं आहे. आणि एकत्र बसून चर्चा करून तर त्याच्यामध्ये बरेचसे कुटुंबाला फायदे होऊ शकतात. आणि आपल्या मुलांना आपण जर समजा सकारात्मक जर गोष्टी जर सांगितल्या, निगेटिव्ह गोष्टीवर त्यांना जर प्रवृत्त जर केलं तर त्यांच्या मनामध्ये असं काही राहणार नाही. आणि मुळात दुसरी गोष्ट म्हणजे का आपल्या मुलांची संगत कुणाबरोबर आहे, त्या मुलाची पार्श्वभूमी काय आहे, तो कसा कोणासोबत राहतो, तो कसा वागतो, कसा बोलतो, त्याचं घरचं बॅकग्राऊंड काय, या सगळ्या गोष्टी थोडी आपण पण पालकांनी खबरदारी काळजी घेतली पाहिजे.
शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये किंवा पोलीस स्टेशनची पायरी चढू नये असं का म्हटलं जातं सध्याच्या काळात?
मुळात काय होतं की लोकांना बऱ्याचशा गोष्टीचं अज्ञान आहे. बऱ्याचशा लोकांचं कसं होतं, ऐकीव माहितीवर लोक ते विश्वास ठेवतात, अरे अरे हा असं झालं, तसं झालं, त्याच्यामुळं असं झालं. मुळात काय होतं की नक्की परिस्थिती काय आहे, घटना काय घडलेली आहे, किती गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, आपल्यावर अन्याय कसा झाला आहे, त्याच्यामध्ये आपण किती आपली काही चुकी आहे का, आपल्यामुळे समोरच्याला काय त्रास झाला आहे का, किंवा काय आपण अशी काही खोडी केली का जेणेकरून ते समोरच्या माणसाला राग आला आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित वापरून पाहणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर जर तुमच्यावर खरोखर जर अन्याय झाला असेल तर नक्कीच कोर्टामध्ये जाणं तुम्हाला गरजेचं आहे, न्याय मिळवणं गरजेचं आहे. आणि असं काही नाही, कारण काय होतं, एखाद्याने जरी समजा काम खराब केलं तर संपूर्ण तो सिस्टम खराब नाही होत. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस आपण एखादा मोबाईल विकत घेतो त्यावेळेस तुम्ही 10 कंपन्याचे मोबाईल पाहत असाल की हा चांगला कुठला, तो चांगला कुठला, का तर आपण त्याचे पैसे मोजत असतो. तसंच वकिलीमध्ये समजा जर आपल्यामध्ये समजा काही एखादी केस दाखल झाली तर तुम्ही बऱ्याच वकिलांकडे जाऊन चर्चा करा, सल्ला घ्या, तर नक्की तुम्हाला नक्की त्यातून काय मार्ग मिळतोय, वकील काय तुम्हाला सल्ला देतोय, आणि नंतर तुम्ही ठरवा कोणत्या वकिलाकडे जायचं, कशा पद्धतीने काम करायचं आहे.
पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर बहुतेक वेळा पोलीस सामान्य नागरिकांना दाद देत नाही, पण तुमच्या पोशाखामध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये वकील गेल्यानंतर मात्र मग ते सॅल्यूट ठोकतात, असं का घडतं?
असं शेवटी काय होतं, तर एक तो शिक्षणाचा एक प्रभाव आहे. कारण काय होतं, सर्वसामान्य माणसाला त्यांच्याबरोबर कसं बोलायचं, समजा घटना कशी घडली, काय घडली.
कायदे कलम
कधी कधी काय होतं, समजा एखादी घटना घडली असं माणूस रागामध्ये एक तो इमोशनलमध्ये बोलत असतो, ठीक आहे, त्याच्या भावना आहेत ते पोलीस पण समजून घेतात, पण कधी कधी काय होतं तर त्याच त्याच घटना रिपीट होत असतात. त्याच्यामुळे शेवटी काय होतं का त्यांनाही समाजामध्ये संपूर्ण काम करायचं, प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं, प्रत्येक ठिकाणी तोंड द्यायचं असतं, 24-24 तास ड्युटी असतात, कधी कधी ओव्हर टाईम असतो. त्याच्यामुळे काय होतं, शेवटी तोही माणूसच आहे. त्याच्यामुळं काय होतं, त्यांनाही समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याजवळ काय अन्याय झाला त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं, एक व्यवस्थित समजून, तर ते आपल्याला समजून घेतात. आणि आपला जो जो अन्याय झाला आहे किंवा जे आपल्याबाबत जे काही घडलं तर ते एक व्यवस्थित मांडता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे.
म्हणजे सर्वच पोलीस स्टेशनमध्ये कर्मचारी बहुतेक चांगले असतातच, परंतु काही त्यांचा असं गुन्हेगारांशी संपर्क आल्यामुळे त्यांना रफटफ वागायला लागतं समजा. आणि तुमच्याकडं
सर काय होतं, कुठलाही माणूस चुकीचा नसतो.
बरोबर.
त्याला ज्या ठिकाणी तो काम करत असतो त्याला येणारे अनुभव त्याच्यानुसार तो माणूस थोडासा बदलत असतो.
एकंदरीत पाहता तुमचा व्यवसाय आणि लोकांचा आता समाजामध्ये तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांनी बदलला पाहिजे. तुम्ही लोकांच्या समस्यांची एक सोडवणूक करता आणि सोडवणूक करत असताना अडचणीतून मार्ग दाखवता आणि त्यासाठी जे काही विलंब होतो किंवा आता तात्काळ केसेस अशा निकालात निघतात, शनिवारी रविवारी देखील काही वेळेस कोर्ट चालू असतं.
हो हो, कोर्ट कधीही बंद नसतं. समजा एखादा समजा रविवार जरी असता आणि अचानक जर एखादी घटना घडली तर कोर्ट आणि जज साहेबांचं ऑफिस हे फार जवळ असतं. कोर्टामध्ये एक कर्मचारी असतो. समजा एखादी लॉ अँड ऑर्डर जर डिस्टर्ब जर झाली असेल तर पोलीस कोर्टामध्ये जातात, तिथून शिपायाला घेऊन जज साहेबांना ते कोर्टामध्ये आणू शकतात. 24 तासामध्ये तुम्ही कधीही समजा रात्रीचे 12 वाजता जरी गेला तरी कोर्ट हे तुमच्यासाठी उघडं आहे. फक्त त्या टायमाला समाजव्यवस्था बिघडण्याची जर शक्यता असेल आणि जर एखादी ऑर्डर घेणं गरजेचं असेल तर तुम्हाला जज साहेब उपलब्ध होतात.
म्हणजे सिस्टम काय आपली तशी चुकीची नाही, लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाने सगळं चाललेलं आहे.
काय होतं, मुळात लोकांना एक आलेले अनुभव त्याच्यामुळं लोक ती चर्चा एक वेगळ्या पद्धतीने करतात. काय होतं, प्रत्येकाने एक सकारात्मक भूमिका घेणं गरजेचं आहे आणि समजून घेतलं पाहिजे नक्की काय सिस्टम काय आहे, आपल्याला काय अपेक्षित आहे, त्यासाठी थोडा वेळही देणं गरजेचं आहे.
आमच्या मुलांना आणि शिक्षण विभागाला किंवा शिक्षण क्षेत्रासाठी तुम्ही किंवा नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
मुळात मुलांनी वाचन करणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तर त्याबाबत समजा आपल्याला काही अडीअडचणी जर आल्या समजा, तर त्याबाबत समजा एखादं मेडिकलचं पुस्तक आहे किंवा एखादं कायद्याचं पुस्तक आहे किंवा एखादं इतिहासाचं पुस्तक आहे, तर त्याबाबतचा एक तुम्ही जो असा जो उपक्रम राबवला तो खूप छान आहे. कारण अशा प्रकारे समजा मुलांना काही शंका जर असतील तर मुलं त्यांच्याशी चर्चा करतील, त्याच्यातून त्यांना मार्गदर्शन मिळेल. आणि ह्या सगळ्या पाहत असताना शेवटी मोबाईलपासून जेवढं तुम्ही दूर राहशाल तेवढं तुम्ही स्वतःला चांगलं डेव्हलप करून घेशाल. कारण त्याच्यामध्ये पुस्तक वाचणं गरजेचं आहे, अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवणं गरजेचं आहे की जेणेकरून मुलांना त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल.
तुम्ही चांगल्या प्रकारचा संदेश दिला आहे आणि आमच्या शाळेमध्ये आलात, मुलांचं कौतुक केलं, शाळेचंही कौतुक केलं आणि नकळत नागरिकांना, आमच्या विभागाला किंवा शिक्षण क्षेत्राला असेल, सगळ्यांना संदेश चांगला दिलेला आहे. याबद्दल तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.